प्रश्न असे येतात की आमच्या घरात जे मृत व्यक्ती आहेत, आई बाबा असतील, आजी आजोबा असतील किंवा एखादी प्रिय व्यक्ती असतील. आजकालचा जमाना असा आहे की काही मुलं तरुण वयात पण निघून जातात. तर अशा मृत व्यक्तींचे फोटो आम्ही घरात लावावेत का आणि लावावेत तर कुठे लावावेत? खरं तर मृत व्यक्तींचे जे फोटो आहेत ते लावू नये घरात, पण जर अगदीच तुम्हाला प्रिय असेल आणि तुम्हाला त्याशिवाय काही म्हणजे तुमचा हट्टच असेल तर ही दिशा नैऋत्य दिशा आहे आणि नैऋत्य दिशा ही पितरांसाठी ठेवलेली दिशा आहे. त्यामुळे नैऋत्य दिशेला दक्षिण भिंतीवर तुम्ही हे फोटो ठेवू शकता. कारण भागवत कथेमध्ये सुद्धा नैऋत्य दिशा ही आपल्या पितरांची दिशा आहे हे सांगितलं गेलेलं आहे. त्यामुळे उठसूट कोणीही हे सांगत नाही. आपल्या शास्त्रामध्ये, आपल्या पुराणांमध्ये ही दिशा खास पितरांसाठी दिलेली आहे. परंतु सांगण्याचं तात्पर्य असं आहे की फोटो ठेवल्यावर होतं काय की जी गेलेली व्यक्ती असते तिला सुद्धा गती हवी असते ना, आणि तेव्हा जेव्हा त्या व्यक्तींचा फोटो तुम्ही बघता तेव्हा त्यांच्या आठवणींनी तुम्ही दुःखी होता. साहजिकच ते दुःखी होतात ना, कारण गेलेली व्यक्ती आपल्याला कधी आनंद देत नाही, दुःखच देते. म्हणजे आपल्याला दुःखच होतं तिच्या जाण्याने. तर ते दुःख झाल्यानंतर त्या व्यक्तीला सुद्धा त्रास होत असेल ना, जी तिच्या गतीने तो जो आत्मा आहे तो आत्म्याला गती मिळण्यासाठी त्याच्या गतीमध्ये येणारे अडथळे सुद्धा हे फोटो ठरू शकतात. त्यामुळे शक्यतो नाही ठेवले तर चांगले आहेत. त्यांच्या तिथीला, त्यांच्या श्राद्धाला ते फोटो काढावेत, त्याला हार घालावे, त्यांची पूजा करावी, त्यांचं स्मरण करावं आणि पुन्हा लाल कपड्यामध्ये गुंडाळून ते फोटो व्यवस्थित ठेवून द्यावेत.